आहो, मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाही तो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
त्याच्या आईला एक तर आमची महत्वाची कामं सोडून यांची भांडणं बघायला जायचं आणि तिथं गेल्यावर लोक काय म्हणतात, चला रे गर्द्या कमी करा म्हणून.
ज्या प्रकारे पापाचा घडा भरला की मृत्यू होतो, त्याच प्रकारे आनंदाचा घडा भरला की लग्न होतंय.
झाले का भांडे घासून? चाल जेवायला वाढ मला.
माहित आहे प्रेमात खूप ताकद असते, पण सरकारी नोकरीपेक्षा कमीच. नवऱ्याला पण सासू म्हणायला काय हरकत नाही, कारण नवऱ्याचे टोमणे सासूपेक्षा कमी नसतात.
लय शहाणेस, तुझ्या बाण दिलाय की बंद पडका कूलर. चला घरात.
तर आता दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीस येणार आणि दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला जर सुखी राहायचं असेल तर बायकोला खुश ठेवा.
Thank you.
मग ती बायको कुणाची पण असो. आईला बाहेरचं खाऊन पोट लय वाढा लागले, आता बाहेरचं खायचं बंद.
एक नंबर बोललाय तुम्ही, पटलं मला. आपण काय करू, घरातच पार्सल मागून खाऊ.
अहो, तुम्हाला किती वेळा सांगितलं पोरांना खवळत जाऊ नका, त्यांच्याशी मोठ्या आवाजात बोलत जाऊ नका, त्यांच्यावर वाईट परिणाम होतात.
नाही नाही, बरोबर तुझं, खरं खरं.
मम्मी
काय रे, काय झालं?
अगं सर्दी खोकल्याने लय जाम झाले, जाते बाजूवाल्याकडे ना विक्स घेऊन ये.
ते देणार नाही बहुतेक.
लय कंजूस आहे रावती. राहू दे, एक काम कर, जा आपल्या कपाटातलं काढून आण.
ऐका ना, I don't know म्हणजे काय हो?
मला नाही माहित.
सांगा ना म्हणजे काय?
अरे सांगतोय ना, मला नाही माहित बावळट.
सकाळच्याच मागा सांगते मग तुम्हाला. अहो, हे दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस सगळे सारखेच आहेत.
का ग?
कोणच एक वर्षापेक्षा जास्त टिकलो नाही.
ऐक, तुम्हाला पर्स मधले पैसे घेतले का?
हा, थोडेसे गरज होती.
अरे मग विचारून घेत जा ना.
किती दिवस विचारून घ्यायचं, मला पण तर आत्मनिर्भर बनायचे. हुशार असताल ना तर एका प्रश्नाचं उत्तर देऊन दाखवा.
हा.
चिमणीने कावळ्याला विचारलं की तू लग्न का नाही केलं, तर काय उत्तर असेल सांगा बरं.
<laughs> काय माहिती.
हे विचार करा, मी येते मग सांगा.
त्याचे स्वतःच्याच आयुष्यात ते काव काव करते, ते कशाला लग्न करून मरायला.
नाही राहायचंय मला तुमच्या सोबत, वैताग आलाय तुमचा. मी चालले माहेरी.
गबस हा, भांडणाच्या मध्ये मला आनंद होईल अशी गोष्ट केली तर.
बाहेरच्या देशामध्ये सकाळी उठल्यानंतर नवरा आपल्या बायकोला काय म्हणते, हाय डिअर किंवा गुड मॉर्निंग म्हणते. पण आपल्या भारत देशामध्ये अगं ती रात्री तर गायछाप ठेवली होती, कुठे गेली का?